संघर्ष समिती न्यासा माध्यमातून आज आरंभ केला गेलेला आहे. मुळात जे आमचे आहे ते आम्हाला मिळालंच पाहिजे आणि त्याच्यावर आमचा अधिकार आहे. प्राचीन काळापासून ह्या देशाची प्रत्येक इंच इंच जमीन भूमी ही हिंदू समाजाचीच आहे. त्याच्यानंतर इस्लामिक आक्रमण झालं, त्याच्यानंतर आमच्याच मंदिरांवर विविध मस्जिदी आणि विविध थडगे बांधण्याचा कार्यक्रम त्या त्या इस्लामिक राज्यकर्त्यांनी केला. पण आता आमचं एवढंच म्हणणं आहे की ह्या भूमी ही भूमी आमची आहे. या भूमीतला प्रत्येक इंच जमीन ही आमची आहे आणि आमचा जे जिथे जिथे जसं आम्ही राम मंदिरकडे प्रतिष्ठान म्हणजे अयोध्याकडे आम्ही आमचं मिळवलं, तसंच कृष्णभूमी आणि श्रीकृष्णाचे पण जन्मस्थान हे आमचंच आहे आणि ते आम्ही मिळून राहणार आणि त्यासाठी तो आरंभ आहे, तो आरंभ आजपासून झालेला आहे.
श्रीकृष्ण जन्मभूमी अतिक्रमणमुक्त करण्याची आरंभ गर्जना करण्यात आली. श्रीकृष्ण जन्मभूमी संघर्ष न्यास मथुराचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री दिनेश शर्मा यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र आरंभ गर्जना सोहळा वरळी जांभोरी मैदान येथे आयोजित करण्यात आला. अयोध्या मिळवलं, श्रीकृष्ण भूमीही मिळवणार आहे, ते मिळालं पाहिजे आणि त्यावर आमचा अधिकार आहे, असे प्रतिपादन करत कार्यक्रमाचा शुभारंभ धार्मिक विधी व गोरक्षकांच्या पाद्यपूजनेने नितेश राणे, मत्स्य व बंदरे मंत्री यांच्या हस्ते शुभ हस्ते करण्यात आला. गेल्या साडेतीनशे वर्षांपासून अतिक्रमित असलेल्या मथुरेतील जन्मभूमीवर मंदिर निर्माण करणे हा न्यासाचा मुख्य उद्देश आहे, असे प्रतिपादन प्रदेशाध्यक्ष शंकर वराडकर यांनी केले. नागरिकांनी गोहत्येबाबत जागरूक असणे गरजेचे असून सरकारने गोहत्या प्रतिबंधक कायदे कठोर करून त्यांची कठोर अंमलबजावणी करावी, अशीही मागणी यावेळी वरळी येथे या मेळाव्यात करण्यात आली. या कार्यक्रमात भाजप प्रवक्ते आणि प्रदेश उपाध्यक्ष माधव भंडारी, धर्माचार्य विजय शास्त्री धर्माचार्य विजय शास्त्री महाराज, राज्य संघटन महामंत्री विशाल रोहनकर, राज्य संयोजक पराग फडणीस धार्मिक विधी सोहळ्यास उपस्थित होते व समस्त जिल्हा पदाधिकारी, कार्यकर्ते, नवनिर्वाचित पदनियुक्त पदाधिकारी आदी उपस्थित होते.
या ठिकाणी महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि गुजरात या चार प्रांतांमधले श्रीकृष्ण जन्मभूमीच्या मुक्तीच्या आंदोलनाशी जोडलेले कार्यकर्ते, गोरक्षक कार्यकर्ते सगळे एकत्र आलेले आहेत आणि या सर्वांच्या माध्यमातून मथुरेच्या श्रीकृष्ण जन्मभूमीच्या मुक्तीचं आंदोलन हे व्यापक प्रमाणामध्ये पसरवण्याचा निर्धार आज केलेला आहे. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये आणि अन्यत्र ज्या काही गोरक्षणाच्या घटना आहेत, गोरक्षणाशी संबंधित मुद्दे आहेत, त्या गायींच्या बाबतीतला जे दुष्कर्म काही ठिकाणी चालू आहेत, त्याबद्दल सुद्धा संघर्ष करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि या गोरक्षकांना सरकारकडून स संरक्षण मिळावं, सरकारने त्यांना पाठिंबा द्यावा. महाराष्ट्रामधला जो गोवंश हत्या बंदीचा कायदा आहे त्या कायद्याची पूर्णपणे अंमलबजावणी करण्याचं काम हे गोरक्षक करतायत, त्यामुळे त्यांना सरकारकडून पाठिंबा मिळाला पाहिजे अशा तऱ्हेचा मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे आणि त्याचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत. केसेसचा प्रत्येक केसचा अभ्यास करून त्या पद्धतीने कायद्याच्या नुसार जे जे करता करण्या करता येण्यासारखं आहे ते आपण करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये गोवंश हत्या बंदीचा कायदा लागू केलेला आहे आणि महाराष्ट्रातले जे गोरक्षक या गायींच्या रक्षणासाठी काम करतायत त्या कायद्याचंच काम करतायत, हे लक्षात घेऊन सरकारकडून त्यांना संरक्षण मिळालं पाहिजे हा आग्रह आम्ही धरलेला आहे. आणि त्याच्यामध्ये या गोरक्षकांवर ज्या काही खटले झाले असतील त्या खटल्यांचा प्रत्येक प्रकरणाचा अभ्यास करून त्याच्यातून या गोरक्षकांना कसं संरक्षण देता येईल त्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. असं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य आहे की त्या आपल्या राज्यामध्ये आपण गोसेवा आयोग स्थापन केलेला आहे आणि गोशाळांना आपण स्वतंत्र अनुदान देतो. स्थानिक गायीच्या ज्या प्रजाती आहेत त्यांच्या संवर्धनासाठी सुद्धा आपण योजना दिलेल्या आहेत आणि आता या योजनांचा लाभ किती जणांना मिळतो याची आकडेवारी आत्ता जरी माझ्याकडे नसली तरीसुद्धा ग्रामीण भागामध्ये या योजनेचा फायदा घेणारे तरुण पुढे येत आहेत आणि त्यांना आपण सहकार्य करून ह्या योजना अधिकाधिक लोकांपर्यंत घेऊन जातो.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना सुरक्षा वाटली पाहिजे. आपल्या कुटुंबाची जबाबदारी आणि ही सगळी राष्ट्रीय जबाबदारी त्यांच्यावरती आहे, तर त्यांना सुरक्षा देण्याचं काम हे शासनाने केलं पाहिजे आणि आम्ही पण ते करत आहोत. आमची पहिल्यापासूनच तशी म्हणजे आमचं मानसिकता आमची पहिल्यापासून आम्ही तेच सांगतोय की अशा लोकांना सोडलंच नाही पाहिजे आणि अशा लोकांवरती कडक कारवाई केलीच पाहिजे. मी आत्ताच माझ्या बोलताना सांगितलं की अशा लोकांना म्हणजे न्यायव्यवस्थेमध्ये थोडा बदल होणं आवश्यक आहे. हे शासनाचं प्रशासनाचं काम जर आमचे कार्यकर्ते करत असतील आणि ते जर मरत असतील तर यांना सांभाळणार कोण? शासन सांभाळणार का शेवटी? यांची उपजीविका पुढे कोण करणार कुटुंबाची सगळी? आम्ही शासनाला विनंती केली आणि माननीय वंजारी साहेबांनी ते आधीच त्यांच्या मनात त्या सगळ्या गोष्टी आहेत, त्यांना वेगळं सांगायचं काही कारणच नाही. त्यांचं तसंच बी जे पीचं काम त्या दृष्टीने उत्तम चालूच आहे.
गौ माता अपने सप्त माताओं में से एक है जिसमें तैंतीस प्रकार के देवता वास करते हैं। इतना ही नहीं कि भगवान श्री कृष्ण को गाय इतनी प्रिय थी कि हम उन्हें गोपाल नाम से जान, जानते हैं।
Bureau report, Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.